आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
कुचे साहेब आता अंबड शहराचा विकास करू म्हणता का? मग आत्तापर्यंत काय केलं? नगरपालिका तुमच्याच ताब्यात होती, तुमच्याच भावजय नगराध्यक्ष होत्या, तुम्हीही आमदार होते. मग माजी आमदार राजेश टोपेंचे वक्तव्य एवढं जिव्हारी लागण्याचं कारण काय? हे मी नाही म्हणत, ही चर्चा रंगली होती आज सायंकाळी सात वाजेच्या सुमारास अंबड शहरात. आज गुरुवारी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रचारसभा अंबडमध्ये पार पडली. ना अध्यक्षपदाच्या उमेदवाराला बोलू दिले ना नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला बोलू दिले. मग प्रचारसभा होती कोणाची आणि कशासाठी हेच कळाले नाही. बोलले ते फक्त श्री चव्हाण आणि आमदार कुचे. आमदार कुचे यांनी तर विकास कामापेक्षा टोपेंवर तोंडसुख घेण्यासाठीच घसा कोरडा केला. कारण का तर विकास केला हे सांगणार तरी काय? कारण यापूर्वीची सत्ता आमदार कुचे यांचीच होती. पहा आमदार कुचे काय म्हणतात ते.
राजेश टोपे साहेब काय बोलतात? अरे तुम्ही हा विचार करा, सांगतात की हा चार वर्ष आमदार आहे, त्याच्या हातात तुम्ही सत्ता दिली तर हा काही करू शकत नाही. पण माझे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशस्वी आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण या अंबड शहराचा विकासाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही हे तुम्हाला जाहीर वचन देतो. अरे टोपे साहेब, तुम्ही अठरा वर्ष या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केलं. अरे तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण केलं, कालचे खासदार झाले, स्वतःच कल्याण करून घेतलं या जनतेच्या हातून. आणि तुम्ही दीड वर्ष झाला कधी अंबड शहरामध्ये दोन रुपयाचा निधी नाही दिला, पाच लाख रुपयाचा कधी खासदार फंड नाही दिला. आणि तुम्ही आमच्याविषयी बोलत असाल तर दूध का दूध पाणी होऊन द्या. ही जनता अंबड शहराची शेवटी विकासाला कमळाला मत देणारी आहे. मी एवढंच बोलतो आणि तुम्हाला एक वचन देतो, कोणी म्हणत असेल ना की आता नारायण कुचे एकोणतीस पर्यंतच आहे, माझी पार्टी जेव्हा म्हणेल, माझे रवी दादा, माझे मुख्यमंत्री ज्या दिवशी म्हणेल दादा, त्याने एक भाषण सुरू केलं माझ्या विरोधात की नारायण कुचे आता एकोणतीस लोक आमदार आहे, हा ओपन झाला, तिथे राजेश टोपे आमदार आहे. मी तुम्हाला एकच गोष्ट का मी एकच तुम्हाला गोष्ट सांगतो, ही भारतीय जनता पार्टी चे प्रदेशाचे अध्यक्ष यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून शेवटच्या माणसापर्यंत विचार करणारा, विकास करणारा कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम करतात.
टोपे साहेब, माझ्या पार्टीनं जर सांगितलं की तुम्ही तुम्ही आमचा निर्णय घेणार, जेव्हा होईल तेव्हा मला जर पार्टी म्हणली की नारायण तुला टोपे साहेबाच्या विरोधात सुद्धा तिकीट देतो लढतो, तर मी लढायला तयार आहे, चिंता करू नका. पण तुमच्या हातात नाही माझं टोपे साहेब, तुमचं आता संपलं. सावत्र माय दूध पाजीत नसती, ती फक्त तोंडावर हात फिरती. मी सख्खी माय अंबडचा आमदार म्हणून. अरे तुम्ही नसते गेले अठरा वर्ष पालकमंत्री होतात, तुम्ही सावत्र माई सारखं अंबड शहराच्या जनतेच्या तोंडावर हात फिरीला. तुम्ही काय केलं नाही. आम्ही वचन देतो, मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि रवी दादाच्या नेतृत्वात ही अंबड शहराची नगरपालिका नंबर एक करीन आणि एकशे तेहतीस कोटी रुपयाची पाण्याची पाईपलाईन मला रवी दादा मंजूर करून देण्याचा प्रस्ताव करून देते. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.